नमस्कार, Ankita's recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. तर इथे पाहू शकता मस्त असा हा नाश्ता तयार आहे. इथं हा नाश्ता कोणता बनवत आहे तुम्हाला असा प्रश्न पडला असेल तर हा नाश्ता आहे आपला ब्रेडचा. ब्रेड आणि अंडा झटपट आणि सुपर टेस्टी आणि मुलांसाठी पौष्टिकसुद्धा आहे. तर हा ही अशी रेसिपी कसा बनवायचा ते पाहूयात. तर त्याआधी चॅनल चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोचतील. तर इथे आपण पाहू शकता एकदम भन्नाट असा आणि युनिक असा हा रेसिपी आहे. तर कसा बनवला आहे ते पाहूयात. तर इथे पाहू शकता एकदम ट्रायंगल ट्रायंगल शेपच्या आपण हे बनवून घेतलेले आहेत. ते कसं बनवायचं ते पाहूयात. पाहू शकता एकदम सुपर टेस्टी आहे, एकदम कुरकुरीत आणि सुपर टेस्टी हा नाश्ता आपण कसा बनवला आहे तेही पाहूयात. मुलांना असा सकाळच्या डब्यासाठीही एकदम झटपट असा स्नॅक्स आहे, तर मुलांनाही खूप आवडेल अशा पद्धतीने हा स्नॅक्स बनवला तर. चला तर हा स्नॅक्स कसा बनवायचा, एकदम सुपर टेस्टी आणि सुपर भन्नाट आहे. तर तुम्ही ही रेसिपी एकही स्टेप न मिस करता संपूर्ण रेसिपीज पहा, जेणेकरून तुम्हाला एकदम सगळं समजून घेता येईल आणि तुम्हाला छान परफेक्ट माझ्यासारखाच बनवता येईल. तर इथे पाहू शकता कसा बनवला आहे ते पाहू. तर इथे आपण दोन ब्रेड घेतलेले आहेत, दोन ते तीन, तीन, तीन ब्रेड घेतलेले आहेत. तुमच्याकडे कोणताही असला तरी चालेल ब्रेड, मिल्क असला तरी चालेल आणि मिल्क असला की थोडंसं गोड होतो पण खायला टेस्टी लागतो. मिल्कही चालेल आणि साधंही चालेल. तर इथे आपण दोन अंडे घेतलेले आहेत, दोन अंडे घेतलेले आहेत. दोन्ही अंडे आपण एका पात्रात आपण फोडून घेऊयात. एक पात्र इथे आपण घेतलेलं आहे, त्या आपण फोडून घेऊयात. तर इथे पाहू शकता दोन एग आपण फोडून घेतलेले आहेत. तर इथे आपण घालून घेतलेलं आहे एका पात्रात. त्यावर त्यामध्ये आपण आता तिखट आणि मीठ, फक्त घरगुती आणि साधं सिंपलच पण खायला एकदम चविष्ट अशी होणार आहे ही रेसिपी. तर इथे आपण एक चम्मच लाल तिखट घालून घेतलं आणि अर्धा चम्मच म्हणजे चवीनुसार तुम्ही घालू शकता, कमी जास्त करू शकता. तर मी इकडे अर्धा चम्मच इकडे घालून घेतलेला आहे आणि हे संपूर्ण अंडा आपण फेटून घ्यायचा आहे. व्यवस्थित हे अंडा फेटून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा आपल्याला. मी काट्याच्या चम्मचने हे सगळं मिश्रण एकजीव करून घेत आहे.
संपूर्ण अंडा आपण पूर्ण एकजीव होईपर्यंत आपण हे फेटत राहायचे. हे संपूर्ण अंडा आपण फेटून घेऊयात. इथे पाहू शकता आपला अंडा मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी तिखट मीठ एकजीव करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता आता आपला अंडा फेटून झालेला आहे. आपला अंडा तयार आहे, फेटून झालेला आहे. त्यात आणखीन काहीच घालायचं नाही आपल्याला, एक्स्ट्रा आपण काहीही घालायचं नाही. तर इथे आपण एक पाटा घेतलेला आहे. तर एक पाटा घेतलेला आहे आणि ब्रेडला आपण कापून घ्यायचं आहे. तर कशा कापून घ्यायचे आहेत पाहू शकता. ह्या अशा ट्रायंगल साईज आपण हे कापून घेऊयात. ट्रायंगल ट्रायंगल आपण अशा पद्धतीने कापून घेऊयात. तिन्ही ब्रेड अशाच पद्धतीने आपण व्यवस्थित कापून घेऊयात. तर इथे पाहू शकता ह्या अशा पद्धतीने संपूर्ण ब्रेड आपण असंच कापून घ्यायचे आहेत. एकदम एकदम टेस्टी आणि सॉससोबत अप्रतिम असा लागतो हा नाश्ता. तर इथे आपण संपूर्ण ब्रेड कापून घेतलेला आहे. तीन ब्रेड मी घेतलेला आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. तर अंडा तीन ब्रेडसाठी दोन अंडे लागतात. ब्रेड असा खूप मोठाही नाही आहे, छोट्या साईजचाच आहे. तर ते मी घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता इथे आपण पॅन ठेवून घेऊयात. डोसाचा पॅन आपण गॅसवर ठेवून घेतला. छान गरम होऊ द्यायचा आहे. डोसाचं पॅन छान गरम झाला की तेल लावून घ्यायचं आहे. ब्रशच्या सहाय्याने आपण तेल लावून घेतोय. संपूर्ण सगळीकडे आपण तेल लावून घ्यायचं आहे. संपूर्ण आपण तेल लावून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता अशा पद्धतीने मी तेल लावून घेतलेलं आहे. तर छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणखीन थोडंसं तेल लावल्यानंतर. आणि दुसऱ्या साईडला आपण अंड्याचा कसा डुबून घ्यायचा ते पाहूयात. इकडे पाहू शकता इकडे आपण फेटलेला अंडा घेतलेला आहे. इथं तर त्यामध्ये आपण ब्रेडचे तुकडे घालूयात आणि अशा पद्धतीने डुबून घेऊयात. ब्रेडचे तुकडे आपण ह्यात अशा पद्धतीने डुबून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता हे अशा पद्धतीने तीन चार आपण तुकडे भिजवून घेऊयात. मस्त आतमध्ये शिरतात. तर इथं आपला तवाही गरम झालेला आहे. तर आपण अशा पद्धतीने एक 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 आता डुबून घ्यायचा आणि अशा पद्धतीने ठेवायला लागायचा. पूर्ण पॅनवर आपण हे ठेवून घ्यायचे.
अंडा असल्यामुळे पटकन फुलायला लागतो. ह्याच्या पद्धतीने आपण हे संपूर्ण ब्रेडचे तुकडे अंड्यामध्ये डुबवायचा आणि अशाच पद्धतीने सगळीकडे आपण ठेवून घ्यायचं आहे. एकदम चविष्ट अशी ही रेसिपी आहे. तर इथे पाहू शकता मी अशाच पद्धतीने संपूर्ण ब्रेड आपण एका पॅनवरच बनवून घ्यायचं आहे. तर आणखीन आणखीन मी नाही करणार आहे, एकामध्येच हे संपूर्ण बनवून घेणार आहे. मुलांना आम आमच्या मुलांना हे असा ब्रेकफास्ट खूप आवडतो. तुम्हीही नक्की ट्राय करा, तुमच्याही मुलांना खूपच आवडेल. पाहू शकता इथे अशा पद्धतीने इथे आपण ब्रेड इथे ठेवून घेतल्या. आणखीन दोन तुकडे राहिलेले आहेत, तेही आपण ठेवून घेऊयात. थोडंसं जागा करून घेऊयात. अजिबात पॅनला चिटकत नाहीत. पॅन आपला फास्ट असायला पाहिजे, गॅसचा फ्लेम फास्ट असायला पाहिजे. नंतर ना आपण स्लो करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण हे तेल लावतो त्यावेळेस गॅसचा फ्लेम फास्ट असला ना तर तेल पॅनला व्यवस्थित लागलं जातं आणि त्यावर काहीही ठेवा तर चिटकणार नाही अजिबात. तर इथे पाहू शकता संपूर्ण आपण ब्रेड अंड्यामध्ये डुबवून ठेवलेला आहे. ज्या राहिलेला जे अंडा होता तेही आपण ह्यावरच घालून घेतलेला आहे. पाहू शकता इथे एक साईडला आपण हे आपण शेकून घ्यायचं आहे. किमान एक मिनिटासाठी आपण शेकून घ्यायचं आहे. आणि आणखीन थोडंसं गॅसचं फ्लेम थोडंसं फास्ट केलेलं आहे आणि थोडंसं तेल सोडून घेते. तुम्ही स्लो फ्लेमवर केला तरी चालेल, मला थोडीशी घाई आहे त्यामुळे मी थोडंसं गॅसचं फ्लेम फास्ट ठेवते. पाहू शकता इकडे अजिबात चिटकलेलं नाही आहे. तर आपण एक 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 असा पलटून घेऊयात आता. तरी ते पाहू शकता एकदम परफेक्ट असा शेकलेला आहे एक साईडला. तर दुसऱ्या साईडला संपूर्ण आपण पलटून घ्यायचे ते हे ब्रेड आपण पलटून घ्यायचे. Bread omelette bread omelette tasty नाश्ता आपला पलटून घ्यायचा आहे. संपूर्ण आपण पलटून घेऊयात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कॉमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका आणि नोटिफिकेशनला ऑन ठेवून नवनवीन रेसिपीज पाहत राहा. तर इथे पाहू शकता मस्त असे दुसऱ्या साईडलाही शेकून घ्यायचं एक मिनटासाठी. पुन्हा आपण गॅसचा फ्लेम स्लो करून घेतलेला आहे. तर छान शिजू द्यायचे. एक साईडला तर आपला भाजलेलाच आहे, आता दुसऱ्या साईडलाही आपण व्यवस्थित शेकून घेतलेला आहे. जे जे आता चिटकलेले असतील त्याला आपण सोडून घेऊयात. तरी ते पाहू शकता एकदम भन्नाट असा कलरही आलेला आहे आणि मुलांनाही खूप आवडतो अशा पद्धतीचा नाश्ता आणि अगदी झटपट सॉससोबत एकदम भन्नाट लागतो. तर इथे आपला नाश्ता तयार आहे, आपण सर्व करून घेऊयात. तर इथे पाहू शकता एकदम डिलिशियस असा नाश्ता तयार झालेला आहे. आता आपण सर्व करून घेतो. पाहू शकता तुम्ही एकदम टेस्टी टेस्टी आणि यम्मी यम्मी असा आपला नाश्ता तयार आहे. तुम्हीही असा सॉससोबत गरमागरम सॉससोबत हे अशा पद्धतीचा ब्रेकफास्ट तुम्हीही नक्की ट्राय करा. आणि कशी वाटली ही रेसिपी, ही युनिक अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि असेच नवनवीन रेसिपीज पाहत राहा. पाहू शकता इकडे सॉस घेतलेला आहे मी, मस्त अगदी घरी बनवलेला सॉस आहे. तुम्हीही बनवणार असाल तरही माझ्या चॅनलवर जाऊन नक्की एकदा भेट घ्या. इकडे पाहू शकता एकदम डिलिशियस असा आपला नाश्ता झालेला आहे. इकडे पाहू शकता मी जवळूनही दाखवलेला आहे. एकदम दिसायलाही भारी आणि खायलाही तर अप्रतिम. घरच्या घरी साधा सिंपल आणि टेस्टी नाश्ता नक्की ट्राय करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.